आपल्या पतीला सोडून एका विवाहितेने दुसऱ्या व्यक्तीसोबत घरोबा केल्याप्रकरणी एकूण अकरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपल्या पतीसोबत तीन वर्ष सुखी संसार केल्यानंतर एक विवाहिता अचानक गायब झाली. पतीने शोध घेतल्यानंतर या विवाहितेने दुसरे लग्न केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. अर्धापूर तालुक्यातील मनोहर तरटे या तरुणाचा वैशाली या तरुणीशी दोन हजार एकोणीस साली विवाह झाला होता. त्यांना एक मूलही झालं होतं. सुखी संसाराची तीन वर्ष लोटली, पण एके दिवशी वैशाली मुलाला घेऊन गायब झाली. अनेक दिवस पतीने तिचा शोध घेतला. अखेर छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोड तालुक्यात तिचा ठाव ठिकाणा सापडला. वैशालीने दुसऱ्या व्यक्तीसोबत विवाह केला होता. पती मनोहर याने याबाबत पोलिसांकडे तक्रार केली, पण पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. अखेर मनोहरने अर्धापूर न्यायालयात धाव घेत अनेक पुरावे सादर केले. न्यायालयाच्या आदेशावरून वैशालीसह एकूण अकरा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत.
सर, माझं नाव मनोज सुरेश तरटे आहे. माझी पत्नी म्हणजे दोन हजार चोवीसला म्हणजे दो दोन महिन्याखाली गेलेली होती. मी पाहुण्या दायऱ्याकर म्हणजे विचारपूस केली, मला पत्ता लागला की तिनं लग्न केलं म्हणून दुसरं. नंतर मी <clears throat> इथे येऊन मिसिंग दाखल केली. नंतर इथले बोधम सरी आम्ही सगळेजण जाऊन तिथं म्हणजे ती मिसिंगचे दाखला आम्ही इथून करून आलो. नंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करा म्हणलं तर इथं पोलीसवाले कर्मचारी पण अं, इथं गुन्हा घेण्यात आला, अर्ज दिले आम्ही. आणि नांदेडला एस पी ऑफिसला दिला तरी त्यांच्यावर गुन्हा दाखल होईना झाला. म्हणजे कोणी रिक्स घेण्यात आलं त्या मॅटरमध्ये. तर आमिर वकील साहेबांनी कोर्टामध्ये म्हणजे ते प्रस्ताव पुर पुरावे वगैरे त्यांनी तिथं दिले आणि त्यांच्यावर कोर्टामधून गुन्हा दाखल केला.
अ, आज रोजी दिनांक नऊ जानेवारी रोजी आमच्याकडे एक मनोहर तरटे, राहणार अर्धापूर, यांनी एक एम केस कोर्टाकडून जी फिर्याद येते ते आमच्या पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्यावर आम्ही चारशे चौऱ्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये हकीकत थोडक्यात अशी आहे की वैशाली भोसले म्हणून या मुलीशी विवाह झाला होता सन दोन हजार एकोणीस रोजी. परंतु त्या मुलीनं तीन वर्ष त्याच्यासोबत अ, संसार केला. मुलगासुद्धा तीन वर्षाचा झाला आणि त्यानंतर अचानकपणे ती निघून गेली. निघून गेल्यानंतर यांनी भरपूर शोध घेतला, परंतु ती मिळाली नाही. परंतु काही दिवसानंतर त्याला यश आलं आणि ती मुलगी जी आहे ती हेट्टी तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर येथील होती. त्यांना सांगितलं की बाबा तू आता चल माझ्या मुलाला घेऊन. तर ती म्हणली की मी दुसरा विवाह केलाय, मी तुझ्यासोबत येत नाही. आणि त्यानंतर हा म्हटला की बाबा तू माझ्याशी लग्न केलं आणि परत दुसरा विवाह कसा केला? ती म्हणले तुला यावंच लागेल. ते म्हणजे मी येत नाही, तुला काय करायचं कर. मग हे दिवाणी मॅटर असल्यामुळे मनोहर तरटे नावाच्या व्यक्तीनं परत अर्धापूर कोर्टात धाव घेतली आणि सांगितलं की माझी पहिली पत्नीशी माझा विवाह झाला, पुरावे सर्व दिले आणि अशा अशा विवाहामध्ये माझी पत्नी दुसऱ्यासोबत परत विवाह केला, त्यामुळे ती आता माझ्यासोबत नांदायला यायला तयार नाही. माझा मुलगा सुद्धा तिच्यासोबतच आहे आणि त्यावर एम केस गुन्हा नोंद एम केस दाखल करून पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्यावर आम्ही तो गुन्हा दाखल केला आणि त्यामध्ये बोईनवाड म्हणून बीट अंमलदार जो आहेत आमच्या अर्धापूरचे, त्यांच्याकडे देण्यात आला. आम्ही लवकरात लवकर अकरा आरोपी त्याच्यामध्ये झालेले आहेत. त्याच्यामध्ये मुलींचे नातेवाईक आहेत, मुलगा मुलांचे नातेवाईक आहेत, यांना आम्ही लवकरात लवकर अटक करून पुराव्यानिशी कोर्टामध्ये आम्ही दोषारोप पत्र सादर करू.